खाल्ली ना? नमस्ते, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सकाळचे 8 वाजल्यात, मी आले की मागं लकी येतोय. थांबा, दरवाजाच लाव. चल बाहेर, चल बाहेर. आणि ह्याला किती एका दिवस खाते, एका दिवस नाही. आज नुसतं चपातीवरती चपातीच मागायला लागलाय लकी. तर किती दिवस झालं आपण ही संगू कधी येते कधी येते वाट बघत होतो का नाही. तर दररोज 5:30 5ला उठत असते. आज बघा खूप कंटाळा आल्यासारखं झाला. म्हटलं चला आज 6लाच उठते. 6ला उठली की इथे काय मी येत नाही, थोडंफार अजून अंधार असते ना. मग घरातले सगळं झाडून कट्टा वगैरे झाडत होते. हे चालले होते मळ्याला. ह्यांना म्हटलं सहज जाता जाता थोडं शेळ्यांना वैरण टाकून जावा, परत मी येते गोट्यात झाडायला. तर बघतो तर काय आपली संगू येऊन बसलेली आहे. म्हणजे किती ताकदवर संगू आहे बघा. मी तुमच्याशी कालच बोललेली आहे, थोडी थोडी कास केली आता ही संगू. आणि आता कधी पण डिलिव्हरी होऊ शकते, पण काय सांगता येत नाही. आणि तिचं तीच बघा एकटी डिलिव्हरी होऊन बसलेली आहे. तर छान गोंडस 2 पिल्ले झालेत. आणि कोणाला पण बघा कुतूहल असतेच की काय झाले काय झाले. मग पहिलं जाऊन आईला उठवून आले. आई पण दमल्या होत्या, त्यामुळे मी उठवलं नव्हते सकाळी त्यांना. कोल्हापूरला जाऊन आले होते ना. आणखीन आला बघा लकी. आता लकीला खूप सांभाळावं लागणार आहे. हे लकी चल बाहेर, चल बाहेर. मागं येतोय. असे तार यायचे. आणि हा नंदी मारतोय, नुसतं मारते. नवीन पाटी फोडतो काय आता. आणि ह्यांना वैरण घातले. आम्ही आलं मी उठून बसते ते लगेच. आणि हे बघा आपल्या संगूला 2 छान पिल्ली झालेली आहेत. तेव्हा छोटे छोटे. पण ह्याला कधीपासून मी आई ह्याला पाजवते, म्हणजे ह्यांना आणखीन कळत नाही. जसं आपल्या बाळाला कळत नाही दूध प्यायचं, सेम तसंच. तर ह्यांना प्यायला काय येईना. बस बस बाई, बस बाई, भ्यायला नाही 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 भ्यायला लागलेत. माझ्या आयुष्यातलं पहिलं असं क्षण आहे माझ्या अख्ख्या आयुष्यातलं की मी असं जन्मल्या जन्मल्या पहिल्यांदा पिल्ली बघती. लगेच कमेंट येईल बघा ते आपल्या निगेटिव्ह बाईचं. हा म्हणली शेतकरी असून तुला बरं माहिती नाही ह्याव त्याव म्हणेल. पण शेतकरी काय मुळात जन्मत म्हणजे जन्मतः सगळ्या माहिती करून येत नसते. मी नवीनच शेतकरी आहे, तर तरी पण सांगते माझ्या सगळ्या ताईंना, माझ्या आयुष्यातलं पहिलं गोड असं पहिलं म्हणजे जन्मले जन्मले जे पिल्ले असतात ना ते बघितलं, इतकं भारी वाटलं ना. त्या आधी पाट आहे का बोकडे हवी का बघितलं नाही. आणि सईला पण उठवलं नाही, परीला पण उठवलं नाही. ते पण सांगते. सकाळचे वाजलेत 8. सगळी कामं धंदा सोडून इकडे आले. आंघोळीच्या अगोदर मी आई बराच प्रयत्न केलो ह्यांना दूध पाजायचं, पण हे काय म्हणजे ह्यांना काय आणखीन काहीच म्हणजे काहीच दूध प्यायचं कळेन झालंय. तर असो काय नाही. तर मग ते शेळीचं दूध काढावं लागतंय, म्हणजे कास ताटून जाते ना. थोडं काढलो किंचित, काढून देते ती गंगू, काढून देत नाही. दोन्ही पाय धरलं तर तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीला जेव्हा आपण पिल्लू आणलं होतं त्यांना सरत नव्हतं, काढत होतं. पण आता ह्या दोघींना काय कळेना. दोघी म्हटल्यावर कळालं तुम्हाला, दोन पोरी झाले. <laughs> संगूला 19,000ची शेळी आणून दोन पोरी झाल्यात, काही हरकत नाही. शेळ्या जरी भविष्यात विकल्या थोड्याफार 8-9 महिन्याच्या करून तरी पण रेट येत असतं. तर शक्यतो मी विकणार नाही, कारण की बघा आपल्याला शेळ्या विकत घ्यायचं का होत नाही. शेळ्या विकत घेण्यापेक्षा घरगुतीच शेळ्या वाढवायच्या आणि परत बघू भविष्यात परत त्याला होईल की बोकड वगैरे. थोडं असू दे, काय नाही. तर शेळी दाखवत तुम्हाला. पिल्लू किती निरागस आहे. मी तर ह्यांचं नाव सईपरला न विचारताच ठेवले. त्यांना मी विचारणार आहे, त्यांना 100% आवडेल. जाई आणि जुई असं नाव ठेवावं म्हणते ह्या दोघींचं. <laughs> जुळ्या आहे त्या जुळ्या. ए चिमू, ना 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 ना, बस बस <clears throat> बसा. कापायला लागले ते, त्यांना अजून ही दुनिया माहीत नाही ना. हा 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 हा, बघायचंय तुम्हाला आता आजपासून सगळं बघायचंय बघायचंय. आईला त्रास दिली का बाई आईला तुझ्या? आणि आपली संगू बघा जशी अंडी होती तशीच दिसते ना आणखीन पण. आता बघू ह्याला आईला विचारून, म्हणजे आता डिलिव्हर झाल्यानंतर काय काय, म्हणजे आता बाजरी बिजरी काय द्यायचं असतं का दूध फुटायला विचारायचं. जसं माणसाची असते तब्येत तशीच असते जनावरांची. अय संगू, संगूचं अभिनंदन. आणि विशेष म्हणजे दोन्ही पिल्ले आईला सोडून जात नसतात कुठे. तेव्हा किती भारी मुमेंट आहे, मस्त. चला खा खा वैरण खा संगूबाई, वैरण खा. आमच्या इथे ना 2 दिवसापूर्वी एक ट्रक आहे ना गच्च कापसाने भरलेलं होतं आणि बाबळीला असं वरण चिटक म्हणजे अडकलं होतं, म्हणजे उंच म्हणजे कापूसच त्याने भरपूर असं भरलेला होता. आणि ते 2-3 दिवस झालं ते ट्रक येतेच होता, भरपूर असं त्या शेतकऱ्याचा कापूस नुकसान झालेलं आहे. तर आमच्या इथे ना सगळीकडे बर्फाची रास झाल्यासारखे झाले रस्त्यावरती, इतकं कापूस त्या मजुरांनी वेचून व्यवस्थित बांधून ती काल गेली ट्रक ठीक आहे, पण इतकं कापूस पडले ना, आता पडले तर चला म्हटलं सईपरला आणा कापूस, दिवा वाती करले तर नाहीच झालं तर काहीतरी ॲक्टिव्हिटी करा म्हटलं. खूप म्हणजे खूप त्या शेतकऱ्याचं तसं बघायला गेलं तर नुकसान झाले, पण आटोक्यात आले ठीक आहे. बरं पावसाळ्यात जर पडलं असतं तर भिजून कापूस खूप खराब झाला असता. इतकं मऊसूत कापूस आहे ना, शेवटी रस्त्यावरती पडल्यानंतर बसलेत आई, बसलेत. चला देवपूजा करून घेते, मग तिथून स्वयंपाकाची तयारी. तर एका ठिकाणी मला सुहासनी म्हणून जेवायला जायचं आहे, तर वेळेत सगळं आवरावं लागणार आहे. आधी संगूमुळे मला खरंच खूप उशीर झाला, चांगलं एक तास दीड तास तरी उशीर झाले, पण जनावरांना पण वेळ द्यायला पाहिजे. तर चला देवपूजा करून घेते. आणि जेव्हा सईपरी आईना मी सईपरला सांगूच नका म्हटलं, आपल्याला स्वयंपाक पण करू देणार नाही आणि आम्हाला सगळं काम सोडून त्यांच्याच पाठीमागं लागावं लागणार आहे. कारण की बघा त्या काय ऐकणार नाही. परी मला पहिलेच म्हटलेली, आई जेव्हा तू बोकड, तू आता हे बोकड कसं आपल्याला विकायचं असतंय ना, मग तू बोकडाला हात लावू देत नाही, उचलू देत नाही. आता काय नदी मोठा झाला मारते त्यांना.
पण जेव्हा दोन मुलीच व्हायला पाहिजे म्हणली, बघ तू दोन मुली झाले ना बघ तुम्हाला उचलून देते, आणि मुली झाल्या तर मी उचलणारच असं सांगून ठेवलेले. आणि सुरुवातीचा जसं मी आता आनंद झाले मला, तसं त्यांना सुद्धा आनंद खूप होणार आहे. थोडं उचलून बघणार आहेत, त्यांचं रिॲक्शन काय हे पण तुम्हाला दाखवणार आहे. चला देवपूजा करून स्वयंपाक करून घेते आधी. काय ते आई ह्यात का नाही हो, सरक्या सरक्या हाय त्या का नाही?
हा आहे का? हा.
आईनं म्हणलं मार्च महिन्यात का?
मार्च महिन्यात लावते. कापूस.
आपला बी कापूस असायचं ना आई?
कापूस लय करतो. मार्च महिन्यात लावायचे लागत.
हा, किती महिन्याचं पीक आहे ते?
कापूस. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये येते.
पावसाळ्यापर्यंत. अरे बाबा, पावसाळ्यात येते की मग.
पावसात झाडे असते त्या, तसं ते येत होत बाई.
मग ते भिजून खराब होत नाही काय कापूस?
एवढा पाऊस आहे.
<laughs> आई बघा आमच्या आईनं म्हणलं ह्याच कापसाचं वात द्या करून. तर ही जी विकतची वात असते ना, ही बघा नुसतं फुसकीच असते. काल परवाईनं देवपूजा केलेली होती. चला देवपूजा करून घेते. उचलायचं ना परू, काय उचलते काय पारुशी गुंडी? ए नंदू, तुझं लाड कमी झाला बघ आता.
नाही, हाय की याचा लाड.
आ?
आमच्या पिल्लीचा लाड हाय की.
मारताय हो सोनू. ए बाळा, त्याला उचलायचं ना.
का?
ह्याचं नाव ठेवलंय मी जायजुई.
काय?
तू म्हणले की पुरी होती म्हणून.
पोरे, बघू चल.
उचलणार नाही रे बाळा, पिल्ले छोटे होते ते, पिल्ले छोटे होते.
मोठं झाल्यावर.
आता सोनू, आता बिलकुल उचलायचं नाही ह्या महिन्यात. काय खूप छोटे पिल्ले ते, अजून आईचं दूध पेलं नाही. म्हणजे दोन्ही मुली बघा किती समजूतदार आहेत. आंघोळ केले नाहीत म्हणून कॅमेऱ्यासमोर तोंड दाखवत नाही, ती समजून घ्यावे का नाही परू? हो नाही बोल. <laughs> जायचं छान आहे का नाव? चला
कुणाचं जाय आणि कुणाचं जुई.
ते आता ते उभारल्यावर कळते, नाही तर कोणाला पण जायचोय मन कर जायचोय नाव आहे. ए ए परी, लकी येतोय, दरवाजा लावायचा.
काय ना, लय मऊ आहे ग.
हे हात लावली का तू?
हो.
नको लाव ग. म्या. <laughs> चल. आज उठायला पण ना एक तासभर लेटच केलेलं होतं आम्ही, आणि त्यात संगू येऊन बसली होती, त्याच्यामुळे तास दीड तास आज लेट झालं सगळ्याच कामासाठी. जी तव्यावरची भाजी करायची होती स्वयंपाक झाला तर ती आज मी कढईतच करत असते. अशाही सगळ्या भाज्या ज्या रसाभाजी असतात ते गॅसवरतीच फोडणी टाकून मग परत मी चुलीवरती ठेवत असते, आणि जी सुकी भाजी असते ना तर ती मी तव्यावरती करत असते. म्हटलं चला आज खूप उशीर झालाय आणि असंही मला ना सुवासनीच्या जेवणाला पण जायचं होतं. पटकन आवरायचं म्हटलं की मग काहीतरी जुगाड लावावं लागते. म्हटलं तर चला गॅसवरतीच फोडणी देते सुक्या भाजीला. जसं की बघा बटाटा आहे, वांग आहे आणि फ्लावर, कांदा, टमॅटो आणि दररोजचे जे काही मसाले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट. तर अशा पद्धतीची मी मिक्स भाजी आज करते. थोडीशी मिक्स भाजी असेल ना मुलं पण खूप आवडीनं शाळेला नेतात. तर ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपलं ढबू मिरची जर असेल तर ढबू मिरची न का खायना त्यातले कोणी पण, त्याच्यामुळे ना एक वेगळी चव येते मिक्स भाजीला आणि खायला पण छान लागते.
आणि मिक्स भाजी फोडणी देऊन मी ठेवले बघा चुलीवरती बाहेर. रात्रीचा थोडा भात शिल्लक होता. तर भातामध्ये आधी काय करायचं, जे काय आपलं म्हणजे थोडंसं ना गरम मसाला, हळद आणि लाल तिखट मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ना सर्व भाताला लागतं. तेलामध्ये टाकलं तरी पण चालतंय, पण थोडंसं असं मिक्स केलं ना पटकन मिक्स होऊन जातं आणि भात पण खरंच खूप टेस्टी लागतं. म्हणजे काय होतं, जे काय सगळं मसाला आहे ना ते भाताला लागून जातं. तेल, जिरे, मोहरी, परत कांदा, टोमॅटो आणि आणखी थोडंसं तेलामध्ये हळद, तिखट, मीठ टाकले, जेणेकरून ना भाताला छान असा कलर येतो. तर शिळा भात आहे, वळकाला सुद्धा येत नाही. जर वटाणे वगैरे घालायचं असेल तर वटाणे घालू शकता. ह्याच्यामध्ये फ्लावर, कोबी तेलामध्ये फ्राय करून घेऊन ह्यात मिक्स केलं तरी पण चालतं, छान लागतं. तर हे बघा मी अशा पद्धतीने तरी बापरे भरपूर निघाली वांगे.
नव्ह, तिनं नाही निघली.
हा, त्यांनी आत्यांना पण मी घेऊन जा म्हणलं, ते चिंचणीच्या प्रसादाला पाहिजे होते त्यांना. हे बघा भरपूर वांगे, मिरची एवढंच निघाल्या
काढले नाही त्यांनी.
का? आणायचं ना हिरव्या मिरच्या घरी.
आमच्या पुरतं आणलं तेवढं.
अरे रामा. तर एका आत्याला ना आता लोक चिंचणीला चाललेत ना, मग प्रसादाला लागतंय करायला. मग ह्या आत्या चालल्या होत्या, म्हणलं कणिक आपलं चपात्या चालल्या होत्या, म्हणलं वांगे आहे ना इथं ठेवा. आणि जी भाजी बनवली होती हे बघा आपलं इथं आणून ठेवलंय. हे असं झाली मस्तपैकी भाजी. बरोबर आहे, डबा आणा चला, चपात्या करत कर डबा भरते चला. मस्त आम्ही होय आई परी लगेच कोण कुठं चाललंय गावाला. मी म्हणलं एका आत्याला दिलं होतं चिंचणीला वांग भरीत काय काय नेते ते की शाळेला चालले, लगेच कोण चाललंय गावाला म्हणते. तर चला काय मी ठेवून घेणार, काय माझ्या गावातल्या सासूबाईंना परत तिथल्या काहींना देऊन टाकणार वांगी. तर आधी स्वयंपाक करून घेते. उकळला का? तिला चहा पुरला नाही, चहा दूध परत ठेवले.
नाही कुठलं आता बाबा बरोबर कर म्हण.
पिल्लू बाबांना पण ठेव.
दीदी पिली का?
दीदीला तिला ठेवली होती.
होय.
हा, चहा शिकल्यापासून काम कमी झालं. चला तर म्हटलं चुलीवरचं सगळं स्वयंपाक झालंय. तर कोळसा खूप होता, म्हटलं चुलीत वांग भाजण्यापेक्षा असं शेगडीमध्ये ना कोळसा घातलंय, आणखीन थोडा कोळसा घातला ह्याच्यामध्ये. आणि संध्याकाळसाठी बघा आता भाजी झाली, जेवायला मी आई तर नाहीये, त्यांचं पण थोडाफार नाश्ता झालेला आहे. तर असं कोळशामध्ये ना वांगे मी भरतासाठी भाजून घेते, दाखवते तुम्हाला. बघा शेगडीत असं कोळसा टाकलाय आणि कोळशाचा आर खूप डेंजर असतो, लगेच आपले वांगे भाजतात. एवढंच की इथं बसतं मला लक्ष द्यावं लागेल. हे आत्ता आणखीन एक वांगे म्हटलं भरला दे, हे वांगं आत्ता घातलंय. हे बघा असं शेकून घेते, भरपूर असं उभं ह्याच्यामध्ये. शेगडीवरती मग असे दूध ओतू गेले. बघा असे छान भाजून घेते वांगे छान मस्त.
दुखं करून घेतले परे. हे बघ, हे बघ, हे का खांजवलेलं कशाच आहे? खांजवलेलं ना?
काय माहित नाही.
पैंजण घासूनच घातलं असते की का पिलू?
नको आता, मी पायात घासते.
हा, ब्रशने घासते का?
हं.
चला परला पैंजण घाला म्हटलं. ते सईच्या पायात एकच पैंजण एकच पैंजण ताई लोक म्हणतात ना, तर इथं बघा अशी जखम होते, त्यामुळे ती काढली होती एका पायाचं.
ही पण मला झालंय.
हे सगळं पैंजणचं जखम आहे आणि बाकीचं मात्र खांजून केले असतो.
नाही.
हे काय, हे बघ, हे बघ किती डाग पडले. हा चला घालू हा. ओके रावा. तसंच इथं वांगे भाजायचं चालू आहे. पोरी चालल्या शाळेला. जेवली का सोनू तू? जनावरांचं काय माणसांचं काय सेमच बघा. तर धुणं गरजेचं आहे शेळीला. कोमट पाणी करून घेतलेलं होतं आणि थोडंसं फिनाईल आणलं होतं, जेणेकरून ना शेळीचं व्यवस्थित म्हणजे स्वच्छता करण्यात येईल. तर माझ्यासाठी पण हा पहिलाच अनुभव होता. सईपरी गाडीची वाट बघत जाळीच्या बाहेर होत्या. त्या दोघी दोघी जर आत असत्या तर त्यांची लुडबुड झालीच असती. बाहेरून त्यांचं हसणं चालू होतं, बाई तुम्ही असं करताय का तसं करताय, व्याक्षेक चालू होतं. माझ्यासाठी पण हा अनुभव पहिल्यांदाच आहे, पण अनुभव येणं पण गरजेचं आहे, कारण की आता शेळ्या ज्या आहेत तर मी आता कायमच्या शेळ्या ठेवणार आहे. बरं झालं शेळ्यांमध्ये बाहेरचं विकत आणण्यापेक्षा दोन पाट्यांचे त्याच्यामध्ये भर पडले. आणि विशेष म्हणजे आता 19,000ची शेळी आहे म्हटल्यानंतर जात वगैरे काहीतरी असेल तर ठीक आहे, आईसारख्या दोन्ही झालेल्या आहेत. तर एक तुम्हाला किस्सा सांगू का, म्हणजे आईने मला जेव्हा मी हरभरा नीट करत होतो ना मी आणि आई, त्यावेळेस सांगितलेले गाय आणि माणूस याच्यामध्ये संवाद चालू होता. तर आपलं जे माणूस आहे ना खरंच खूप अहंकारी गर्व असतो. तर गाईला असं म्हटलेलं, शी बाबा तुझं बाळ किती घाणीत जन्मतं, घाणीतून येतं, घाणीत पडलेलं असतं, जसं की आमचं लगेच स्वच्छ होतं, असं माणसांचं गाईला म्हणजे म्हटलेलं होतं. की त्यावेळेस गाय असं म्हणाली, जसं की तुझं जरी बाळ स्वच्छ असं जरी असलं, जन्मल्यानंतर स्वच्छ जर करता तुम्हाला आलं असेल, तर माझं बाळ आहे ना जन्मल्या जन्मल्या पळू शकतं, उभारू शकतं, पटकन दूध पिऊ शकतं, पण तुझं तसं होणार नाही. तुझं बाळ 9 महिन्यापर्यंत अजिबात चालणार नाही, उठणार नाही, बसणार नाही. तर हे काय गमती आई सांगत होत्या. म्हणजे प्राण्यांमध्ये
मस्त वांगे भाजलेत आपले. पुरीने गंध कसा लावला इथे?
आ
गंध लावला माझा.
मांजरा लावलाय वे, बसले उन्हाला चांगले गंध लावस तर बरी ग बसले वे मनो. दारावरती छान अशा बघा हिरव्या गार अगदी ताजे काकडे आलेले होते. तर आपल्या इथले शेतकरी काका आहेत, तर पहिल्यांदा आले की काकडी विकायला माझ्याकडे येतात आणि सगळ्यांपेक्षा थोडं कमी दरात देतात, किमान 5 ते 10 रुपयापर्यंत तरी. त्यांचं एक असं म्हणणं आहे, गेल्या वर्षी जेव्हा त्यांनी काकडी केली होती ना, जेव्हा मी पहिल्यांदा सुरुवातीला मी घेतले होते त्यावेळेसपासून ना त्यांच्या काकड्या पण भरपूर जातात. आणि त्या काकांना एक जमच बसला आहे, काकड्या कशा करायच्या आणि कशा विकायच्या. इथं आमचं सासूनाचं हरभरा नीट करायचं चाललंय. सुहासनी जेवायच्या अगोदर म्हटलं थोडासा वेळ आहे, तर जे हरभऱ्यामध्ये मोठे मोठे घाटे येतात ना, ते फक्त ना आम्हाला घोळून घोळून काढून वरती ठेवायचे. बऱ्यापैकी बरेच खडे आहेत, पण आईचं असं म्हणणं आहे की जे काही माती वगैरे असते ना, जेव्हा आपण डाळ करायच्या अगोदर हरभरा भिजू घालतो त्यावेळेस ती सगळी माती विरघळली जाते, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. फक्त याच्यामधले काटके आणि घाटे गोळून गोळून काढायचं आमचं चालू आहे. आणि तसंच आईचं मोजणं चालू आहे. जुन्या माणसाचं कसं असतं बघा, एक माप असतं, एक पायली दोन पायली किती निघालं काय निघालं हरभरा. तर आपलं बघा बरोबर मला वाटतं 15 गुंठेमध्ये बरोबर बघा 16 पायली म्हणजे 1 क्विंटल असं आपलं हरभरा झालंय. तर माझ्या मते तरी चांगलंच हरभरा झालंय. तर असं आमचं चाललंय आज काम. बघा 12:15 वाजत आले. तर सुहासनी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं ना, सुहासनी जेवणाला जायचं आहे, तर तयार झाले. तर ही साडी बघा मी खूप वर्षांनी घातली, तुम्हाला दाखवण्याचा हेतू काय, तर जेव्हा ही साडी नवीन नवीन आलती ना, ते फुरसुंगीमध्ये मिल आहेत बघा साड्यांचे, तिथून घेतलेले आहेत. त्यावेळेस मला वाटतं लय झालं 550-600 घेतले असेल, लय भारी वाटायचं. फक्त ह्याच्यावरचा आता मला ब्लाऊज अजिबात येत नाही, खूपच असा छोटा झालाय. तर दुसऱ्या साडीवरचं मॅच केलंय, मला तर वाटतंय पूर्ण मॅच झालेला आहे. तर चला.
नसली तर 1200.
दुपारचे वाजले 1:30. तर आत्ता जेवण करून आलोय सवाष्णीचं. आणि आमच्या इकडे ओटे पण भरतात खणा नारळाची. हे बघा, तर माझ्या जाऊबाई आल्यात घरी, म्हटलं चला सरबत हे घेऊन जाऊया. <laughs> आणि पक्का सबस्क्रायबर आहे, छोटा मुलगा ह्यांचा 4च वर्षाचा आहे, सगळे व्हिडिओ बघतो, म्हणतो ए यश इकडे रे यश. आणि मला बघितलं की नाही काकी तुम्ही हे टाकले ते टाकलंय, मला सारखं सांगत असतंय, घरी यायचंच आहे म्हटलं तर चला. तर माझ्या म्हणजे धाकट्या सासूबाई त्यांना पण बोलवले. तर चला सगळ्यांसाठी सरबत घेतो आणि मी पण घेते. आणि ऊन पण बरंच पडलंय.
थोडीच गोष्ट राहिली.
तू रोज व्हिडिओ बघतो का सांग सगळ्यांना, काकीचे व्हिडिओ दररोज बघा म्हणून सांग. आमच्या काकीचे सांग, आमच्या काकीचे
म्हण म्हण ते.
असं नाही बडबडतंय, आता बडबडत नाही. आमच्या काकीचे दररोज व्हिडिओ बघा म्हण की नाही नाही म्हणतात त्यांना होते.
म्हण. म्हण की.
चला मी सरबत करायला घेते. सुहासनीच्या जेवणावरून यायला आम्हाला तास 1.5 तास लागले. येताना माझ्या सासूबाईंना घरी आणलं आणि माझी चुलत जाव आहे. मध्यंतरी जी मी सांगितलेलं तुम्हाला हळदी कुंकवाच्या वेळेस शिक्षक आहे तुम्हाला बोललेली, तर तिची ती जाव आहे. तर ह्या दोघी ज्या जावा आहेत माझ्या खरंच जावा कमी आणि मैत्रिणी जास्त आहेत. तर आमची अशी जर भेट झाली इथं तिथे हळदी कुंकवाच्या निमित्ताने किंवा कोणाच्या सुवासनीच्या घरी जर जेवायला जायचं असेल तर एकमेकांच्या घरी आल्याशिवाय आम्ही जाता जात नाही. तर म्हटलं चला दुपारची वेळ आहे, जेवण तर झालंच होतं, कोणी सरबत नको म्हणत होतं, पण आपल्याला ते ठीक वाटत नाही ना. चहा पाणी सरबत काय असेल ते जेव्हा पाहुणचार करतो तेव्हाच थोडंसं बरं वाटतंय. हा कट्टर माझा छोटा <laughs> सबस्क्रायबर आहे, बोल म्हटलं की अजिबात बोललाच नाही. सरबत वगैरे घेऊन झालं आणि इथं आमचं निवांत गप्पा मारणं चालू आहे. तर माझ्या सासूबाईंना जेव्हा आमच्या सासूबाई वाळव्याला गेलते ना लग्नाला, मला पण जायचं होतं पण काय कारणामुळे मी नाही गेले लग्नाला त्या.
त्यांना सबस्क्रायबर भेटलेले आहेत, त्यांना खरंच खूप आनंद झाला. तर आईंना म्हणजे मी त्यांना आईच म्हणते, आईंना कधी सांगू कधी नाही मला असं त्यांना झालं होतं. त्यांना असं वाटलं की मी त्यांना फोनवर बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष जाऊन सांगते, तर त्यांना पण खूप आनंद झाला. संध्याकाळचे वाजले 5:15, सईपरी आल्या. चला वैरण टाकूया संगू मंगूला. चला ते वाजले 5:15, सईपरी आले. जा टिफिन ठेवा, चला घासाला. परू जा की. काय झालंय हो? आ कंटाळा आलाय काय? अगं बाई किचन छान दिसतंय की <laughs> मागणं. ओके, सगळ्यांनी खूप छान म्हणले, सगळ्यांना thank you बोल.
येणार होती ना? Thank you.
<laughs> लकी बघ तुम्हाला बघ शाळेत ना नाही चाले ग.
येणार होतीस ना तू? दुखत होतं ना, मग बाई म्हणल्या तुझी पालक आज येणार होते ना.
हा तू फोन तर करायचं ना.
मग बाई म्हणल्या फोन करते.
हा
मग बाई म्हणल्या कुठे राहताय?
तुला दुखलं तर का?
आलेगावला.
खरं सांग, खरं.
लय दुखत होतं, रडली मी. खरं खरं.
उद्याच बघू बाबांना फोन.
मग बाई म्हणल्या की जर पालक आले तर आधी माझ्याकडे बोललो.
बर ओके, जा हातपाय धुवा, डबे ठेवा घासायचे मला. संध्याकाळचे 5:15 वाजले, तर आणखीन आहेत म्हणजे धाकट्या सासूबाई, तर पलीकडच्या घरी गेले चहा प्यायला. बरेच त्यांचा आणखीन पण सांगते प्रश्न होता, अजून पण विचारतात ताई पलीकड कोण राहतंय. तर बघा त्यांना दोन दरवाजे, आम्हाला दोन दरवाजे. जे चॉकलेटी कलरचे दरवाजा आहे ते आपलं आहे आणि जे त्यांचं ब्ल्यू कलरचा दरवाजा आहे ते त्यांचं आहे. तर 50 वर्षापूर्वी बघा जेव्हा घर बांधत होते ना, दोघांनी एकत्र बांधलेलं आहे, त्यामुळं एकदम घर असं मोठं दिसतंय आपलं. जागा पण दोघात मिळून आहे. जे समोरचं अंगण आहे ते आपापलं आहे. तर आणि जे त्याच्या पुढचं जे आपलं शेळीचं गोठा वगैरे आहे तिथं पण निम्म निम्म आहे. जेवढं आपलं आहे तेवढं आता आपण तार कंपाऊंड मारलेलं आहे. तर म्हटलं आता जे पिलू आहे ना शेळीचं, तर जाईजुई नाव ठेवलं आहे, त्यातले जाईजुई नक्की मला पण काय कळेना. तर एक आहे का अजिबात दूध पिणं झाले. तर आता बघा कधी दुपारी आम्ही बसलेलो गप्पा मारत, ते 5:15ला उठले. आता म्हटलं चला आपल्या आपल्या कामाला लागावं. सगळे दोघे तिघे आले होते, त्या गेल्या घरी. जे माझ्या सासूबाई आहेत ते आहेत आणखीन घरी, चहा वगैरे केला, बसलेत. खूप दिवसांनी म्हणजे येणं जाणं होते, त्यामुळे गप्पा मारत बसले त्या. आणि चला तुमच्याशी मला थोडं बोलायचं पण आहे. पिल्यांना किती दूध पाजवायचा प्रयत्न करते, तर ह्यांना आणखीन दूध प्यायचं अजिबात कळेना झाले. हे बघा एवढ्याशा छोट्याशा पिल्ल्याला कधी मोठं करायचं, किती छोटंसं <laughs> बाबू खूप छोटा आहे पिल्लू. मला अजिबात दूध प्यायचं कळेना आणि पाजा लागल्यावर पण काय पाजून देणार आहे ना, काय कळच ना, अजिबात कळेना. हे इकडं बसली आहे, हे इकडं बसली आहे, आनंदी खातोय आपला बाबा. हे सकाळपासून तोंडात घालते, कसलंच प्यायला ना, पेय पण ना, दोन्ही दोन्ही तसंच आहे ते.
नुकतीच जन्मलेली पिल्ले आहेत ना, त्यांना एकतर कळेना दूध कसं प्यायचं. थोडंफार आम्ही त्यांच्या तोंडाला लावतोय दूध, तरी पण त्यांना कळेना. आणि छोटीशी आहेत, त्यांना काय दूध सरेना. आणि काय व्हायलंय, दूध जर व्यवस्थित सगळं जर नाही काढलं तर गाठी होऊ शकतात, शेळीला त्रास होऊ शकतो आणि आपल्याला त्रासदायक होऊ शकते. तर शेळी इतकी शांत आहे ना, आपली गंगू तुम्हाला आठवत असेल, दोन्ही पाय धरून आम्ही शेळीचं दूध काढत होतो, अजिबात काढून देत नव्हती. तर ही तशी नाहीये, अगदी म्हणजे शांत बसते दूध काढताना. तर लकीला आम्ही ते दूध आता ठरवले 2-3 दिवस लकीला दूध द्यावं. तर आपल्या जाईजुला बघण्यासाठी बरेच गोतावळा जमा झालेला आहे. सगळ्यांनाच बघू वाटत होतं, कारण की 1 महिना झाला ना शेळी घेऊन, आज येते का उद्या येते असं चेष्टेचा थोडाफार विषय झाला होता. बरोबर 1 महिना लागला आपल्या संगूला यायला. त्यामुळे ना तर आपले जे काही रिलेटिव्ह आहेत, अगदी जवळचे आहेत, ते बघायला आलेले. तर थोड्याशा गप्पा गोष्टी चालल्या होत्या. तर चला म्हणलं, सगळे बाहेरचं बोलणं झाल्यानंतर संध्याकाळचे 7 वाजले होते. जे काय सकाळी वांगं आपण भाजलं होतं ते साल वगैरे काढून बारीक करून घेतलेलं आहे, तर भरीत करायचं आहे. तर तेल घेतलं आहे, जिरे मोहरी घेतलेलं आहे, भरपूर असा कांदा, टोमॅटो, ठेचलेलं लसूण, जे काय आपलं कच्चा मसाला म्हणजे गरम मसाला, काळा तिखट, हळद, मीठ घालून ना छान परतले. तर हे फोडणीचं आहे भरीत. आणि दुसरं भरीत त्याचं पद्धत सांगते माझ्या माहेरी, किंवा मी पण आधी तसंच करत होते. फक्त कच्चा कांदा चिरायचा आणि जे काय भरताचं आहे ना त्याच्यामध्ये तिखट, मीठ, कोथिंबीर टाकायचं, विषय संपला. असं भरीत असायचं पहिलं. आता कसं आपल्या म्हणजे वेगवेगळ्या आता निघालेले ना रेसिपीज, तर हे माझ्या मनाने मी आधी बनवलेलं. जेव्हा मला हे छान लागलं तेव्हापासून मी असंच करते. अशा पद्धतीने पण खूप छान लागते. थोडंसं तेल जास्तच वापरायचं ह्याला. जेवढं तेल थोडंफार जास्त असेल ना तेवढं छान स्पायसी असं आपलं भरीत होऊन जातंय. हे बघा, अशा पद्धतीने मी भरीत बनवले, खरंच खूप टेस्टी लागलेलं. खरं सांगते, अर्धी भाकरी मला आज जास्तच गेलेली आहे. कशी वाटली रेसिपी हे मात्र सांगायला अजिबात विसरू